सोलापूर शहरातील बाळे परिसरात समृद्धी डेव्हलपर्सकडून नवनीत रेसिडेन्सी हा आधुनिक सोयीसुविधांनी सज्ज असा ओपन प्लॉटचा प्रकल्प उपलब्ध असून मोजकेच प्लॉट शिल्लक आहेत. स्मार्ट सिटीमध्ये जलद गतीनं विकसित होत असलेल्या बाळे परिसरात तोडकर वस्तीजवळ आता उभा राहत आहे एक अत्याधुनिक आणि नियोजनबद्ध वसाहत प्रकल्प नवनीत रेसिडेन्सी. हा प्रकल्प सोलापूरमधील विश्वासार्ह समृद्धी डेव्हलपर्स संस्थेचा असून घरकुलाचं स्वप्न साकार करू पाहणाऱ्या नागरिकांसाठी हा एक उत्तम पर्याय ठरत आहे. या प्रकल्पाची सर्वात मोठी वैशिष्ट्य म्हणजे महानगरपालिकेचा अंतिम लेआउट मंजूर, शंभर टक्के बँक लोन सुविधा उपलब्ध, बिनशेती जमीन, प्रत्येक प्लॉटचा स्वतंत्र सातबारा उतारा, प्रकल्प परिसरात रहिवाशांच्या सर्व गरजांचा विचार करून अत्याधुनिक सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. त्यात प्रशस्त अंतर्गत रस्ते, अंडरग्राऊंड इलेक्ट्रिसिटी आणि स्ट्रीट लाईट्स, ड्रेनेज, पाणीपुरवठा व्यवस्था तसंच मनमोहक garden, children park, green space आणि खेळाचं मैदान अशा अनेक सोयींचा समावेश आहे. आम्ही साकारतो तुमचे स्वप्न या ब्रीदवाक्यासह समृद्धी डेव्हलपर्सनं हा प्रकल्प साकारला असून सुरक्षित, नियोजनबद्ध आणि आधुनिक वसाहतीचा एक नवा आदर्श निर्माण केला आहे. इच्छुक ग्राहकांनी समृद्धी developers, Sayali heights, shop number तीन, वसंत विहार, जुना पुणे नाका, साई सुपर बाजारजवळ, सोलापूर इथं प्रत्यक्ष भेट द्यावी असं आवाहन समृद्धी डेव्हलपर्सचे संचालक संतोष मेनकुदळे आणि दीपक अडसूळ यांनी IN SOLAPUR NEWSशी बोलताना केलं.
आमचा एक प्रोजेक्ट चालू आहे, तो आहे नवनीत रेसिडेन्सी. तो प्रोजेक्ट आहे बाळे येथे तोडकरी वस्तीजवळ, ढेपे हायस्कूलच्या थोडंसं पुढं. तर याच्यामध्ये सध्या प्लॉट्स आम्ही अलॉट केलेले आहेत. त्याच्यामध्ये आम्ही सिक्स साठ टक्के प्लॉट विक्री झालेली आहे. आता सध्या थोडेच प्लॉट शिल्लक आहेत. त्याच्यामध्ये आम्ही महत्त्वाचं म्हणजे रोड, लाईट, ड्रेनेज लाईन, पाणी या सर्व सुविधा दिलेल्या आहेत. तसंच तिथे एक पाच एकर जे आहे ते ग्राउंडसाठी रिझर्व केलेलं आहे. चिल्ड्रन पार्क वगैरे आम्ही तिथं करणारच आहे. तर आपण येऊन प्लॉट खरेदी करायची तसदी घ्यावी.
आमची नवनीत रेसिडेन्सी येथे नवीन साईड ओपन झालेली आहे. तर प्रत्येक ग्राहकांनी एकदा अवश्य भेट द्यावी, कारण तिथं खूप चांगली सोयी सोयी सुखसुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. तरी ज्या जे लोक प्लॉट घेण्यासाठी इच्छुक आहेत त्यांनी एकदा अवश्य भेट द्यावी व तेथील तेथे आम्ही चिल्ड्रन्स पार्क व पाच एकर भूमी आम्ही राखीव ठेवलेली आहे त्यासाठी.
तर अवश्य एकदा भेट द्यावी.
दरम्यान नवनीत रेसिडेन्सीमध्ये प्लॉट खरेदी केलेल्या ग्राहकांनी आपण योग्य लोकेशनवर सर्वांग सुंदर असा प्लॉट घेतल्याचं समाधान व्यक्त केलं.
एरिया छान आहे. फायनल लेआउट आहे. बाकीच्या सोयीसुविधा तर त्यांनी भरपूर दिलेत. बाकीचे अंतिम लेआउट आहे. रोड बीड मोठे आहेत. घेण्यासाठी काय अडचण नाही. मी तर घेतलेले आहे. मी जवळजवळ पाच गुंठ घेतलेलं आहे. हायवे रोडपासून जास्त लांब जायची गरज नाही. पाचशे हजार फुटाच्या आसपास आहे.
हे बाळे परिसरामध्ये नवीन एक नगर झालं आहे, नवनीत नगर. हे तोडकरी वस्ती या ठिकाणी जी आपली बैठक वस्ती, समर्थांची बैठक, तिथून हाकेच्या अंतरावरती हा भाग येतो आहे. या ठिकाणी रस्ते पन्नास फुटी मेन रस्ता आहे, अंतर्गत वीस वीस फुटाचे तीस फुटाचे रस्ते आहेत आणि लहान मुलांना भविष्यात खेळण्यासाठी ग्राउंड आहे, पुन्हा गार्डन आहे, सगळी सुविधा यांनी केलेली आहे. फायनल लेआउट आहे, बांधकाम परवाना असेल, बँक लोन असेल, हे सर्व सुविधा हे आपण ज्यांच्याकडून घेतो ते सर्व पूर्तता त्यांनी करून देण्यास तयार आहेत आणि आम्ही त्याच पद्धतीनं या ठिकाणी प्लॉट घेतला आहे आणि लवकरात लवकर आम्ही हा प्लॉट बांधकाम करून या ठिकाणी राहायला येणार.